निराळवस्ती इथं उपजिल्हाप्रमुख तुकाराम मस्के यांच्या मागणीनुसार बांधण्यात आलेल्या भव्य आणि देखण्या शिवमंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रयत्नातून निराळे वस्ती इथं उपजिल्हाप्रमुख तुकाराम मस्के यांच्या मागणीनुसार भव्य आणि देखणं शिवमंदिर बांधण्यात आलं. या शिवमंदिराचा लोकार्पण सोहळा परिवहन मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. याविषयी अधिक माहिती उपजिल्हाप्रमुख तुकाराम मस्के यांनी दिली. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला निराळे वस्तीतील जय महाराष्ट्र तरुण मंडळाचे ज्ञानेश्वर शिंदे, अजय माने, अजय मस्के, नागा मंडलिक, लखन पवार, मनोज भांगे, गणेश कोरे, अविनाश हत्तरकी, सिद्धू कोरे, सिद्धाराम ढोबळे, जय मस्के, सचिन सुरवसे यांच्यासह इतर कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.